आताची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की परतवाडा शहरातलं जानरावजी डहाके यायचं घर, देवमाळी परिसरात घर आहे राजू यायचं. यायच्या घरी रात्री 2 ते 3च्या सुमारास जबरी चोरी झाली आहे, म्हटलं खतरनाकच चोरी झाली. या घरातून त्यानं 1,30,000 रुपये, पहा हे घर आहे त्याचं आणि याच घरात ते चोरी झाल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran 90 हे पाय घर सारं सामान इकडे तिकडे इकडे तिकडे पुरा पुरं फेकून दिलं. 1,30,000 रुपये नगद, याशिवाय म्हटलं 90 ग्रॅम सोनं. अशी जबरी चोरी केल्याच्यानं शहरात लय मोठी सध्या खळबळ होऊन बसली आहे. पुरा पुरं सामान इकडे तिकडे फेकून दिलं म्हटलं त्यानं. आणि याशिवाय त्या घराचे जे मालक आहेत त्याच्यावर चाकू हल्ला केल्याच्यानं हे राजू लयच मोठी घटना झाली ना. पा हे पुरं सामान इकडे, या चोट्टेचं काय भरोसा आहे राजू बाबा. हे पुरं कपाट त्यानं तोडताड केलं, यातलं सामान सारं फेकफाक करून यातलं अंदरचा जो खजिना आहे ना तो लुटल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran 90 येऊन राहील म्हटलं भाऊ. अशी घटना आली. परतवाडा पोलीस स्टेशनात सध्याची नोंद झाली आहे आणि चौकशी चालू आहे आता की कुठून आले ते काय आले ते. हा भाय काचही फोडला त्यानं. या घटनेच्यानं सध्या शहरात खळबळ झाली असून जे जखमी झालेले डहाके काका आहेत त्याले सध्या उपचारासाठी दवाखान्यात भरती केला. विशेष म्हणजे उत्तमराव गोम भाऊ आहेत की नाही आपले बंडूभाऊ गोम, यायचं हे सासऱ्याचंच घर आहे अशा प्रकारची ही मला प्राथमिक माहिती भेटून आली. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल Gavran 90वर पाहना. पहा पुरा पुरं लुटलं राजू, पहा काहीच नाही ठेवलं. ब्रेकिंग न्यूज Gavran 90वर.